देवपूर नेहरूनगर शनी मंदिर जवळ प्रभाग क्रमांक सहा ड राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार व भाजप उमेदवारात वाद, कोयता पिस्तूलचा सर्रास वापर, एक सिरियस तर दोन जखमी. धुळे मनपा निवडणुकीला खुनी रंग चढला असून राजकारणाच्या आखाड्यात विरोधकांना एकमेकांना विरोधाऐवजी शत्रू समजू लागले आहेत. देवपूर नेहरू नगरातील शनी मंदिर परिसरात दुपारी एकाच प्रभागात दोन वेगवेगळ्या पक्षांकडून लढणारे उमेदवारांचे समर्थक एकमेकांसमोर आल्याने या ठिकाणी धुमचक्री झाली. दोन्ही गटात एकमेकांवर चालून आले. एका गटाने केलेल्या फायरमुळे उमेदवाराचा भाऊ जखमी झाल्याचे वृत्त आहे. दोन्ही गटांमधील काही जण जखमी झाले असल्याचे कळते, तर त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचे समजते. सदर घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस अधीक्षकांसह पूर्ण फौजफाटा, पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाला. तर परिस्थिती तणावपूर्ण शांतता असून आज उमेदवारीचा माघारीचा अखेरचा दिवस असल्याने या ठिकाणी भाजपचे चार उमेदवार हे बिनविरोध झाले आहेत. तर सदर घटनेबाबत पोलीस प्रशासनाकडून शहानिशा करून कारवाई सुरू असल्याचे समजते. तर सदर घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक doctor Tushar Deore, D Y S P Rajkumar Upase, A P I Shrikrishna Pardhi, Deopur police ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ, मिलिंद सोनवणे यांच्यासह मोठा फौजफाटा, पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाला होता.
धुळ्या धुळे शहरामधील देवपूर भागातील नेहरू चौक या परिसरामध्ये अ, वाद वाद वादावादी झाल्याची माहिती प्राथमिक प्राप्त झालेली आहे. पोलीस घटनास्थळी आलेले आहे. इथे शांतता आहे. अ, ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल. माझे सर्व धुळेकर नागरिकांना आवाहन आहे की शांततेचं पालन करावं. कोणत्याही अफवांवर कृपया अ, विश्वास ठेवू नये. अ, पोलीस या ठिकाणी सतर्क आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये
प्राथमिक अ, स्थितीमध्ये आहे. आम्ही आत्ताच घटना घडल्यावर माहिती मिळाली, तात्काळ या ठिकाणी आलेलो आहोत. बाकी अजून पुढील तपास अ, ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे होईल.
ओके.
धन्यवाद.